समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
सांगली जिल्ह्यातील विटा येथील गुन्ह्यातील तयार माल विकत घेणाऱ्या दोन संशयित आरोपींना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने सापळा रचून मुंबई व येथून ताब्यात घेतले आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून मिळालेली माहिती अशी की विटा पोलीस ठाणे हद्दीत मेफाड्रॉन एम डी हा अंमली पदार्थ Ramkrishna Hari Mauli industries M I D C Karve येथे toluene, propylene chloride, aluminium chloride, hydrochloric acid, chloroform, liquid bromine, monomethyl amine हे सर्व केमिकल व साहित्याचा वापर करून संशयित आरोपी सुलेमान जोहर शेख व बलराज अमर कातारी यांनी संगनमत करून एकूण एकोणतीस कोटी त्र्याहत्तर लाख छप्पन्न हजार दोनशे रुपयेचा मेफाड्रॉन एम डी हा अंमली पदार्थ तयार केला होता. तो जप्त करून सदरबाबत विटा पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने तपास करीत असता संशयित आरोपी जितेंद्र परमार व अब्दुल रज्जाक शेख यांनी तयार केलेला सदरचा मुद्देमाल हा मोहम्मद कयूम अकबर अली शेख, वय वर्ष छत्तीस, राहणार कुर्ला कमान, काजूपाडा चाळ, मुंबई व मोहम्मद इस्माईल सलीम खान, वय पंचेचाळीस, राहणार कलिना डोंगर, शेडी हाजी चाळ, सांताक्रूज पूर्व, मुंबई यांना विक्री करीत असलेबाबत तपासात निष्पन्न झाले. यांचा शोध घेत असता तीन ते चार वेळा सदर आरोपींनी पोलिसांना गुंगारा दिल्याने ते सापडले नाहीत. परंतु पोलीस निरीक्षक सतीश शिंदे व त्यांचे पथकास तांत्रिक माहितीचे विश्लेषण व गोपनीय बातमीदारामार्फत सदरचे दोन्ही आरोपी हे मुंबईतील वाकोला पोलीस ठाणे हद्दीत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्या अनुषंगाने सदर पथकाने सापळा रचून सदर संशयित आरोपींना ताब्यात घेतले. त्यांची चौकशी केली असता त्यांचा सदर गुन्ह्यातील सहभाग निश्चित झाल्याने त्यांना सदर गुन्ह्याचे कामी अटक करून माननीय न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने त्यांना चार दिवसांची पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केले आहे. सदरची कारवाई सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, पोलीस हवालदार हवालदार सागर टिंगरे, अनिल कोळेकर, नागेश खरात, संदीप गुरव, मच्छिंद्र बर्डे, दरिबा बंडगर, सागर लवटे, इम्रान मुल्ला, नागेश कांबळे, अमर नरळे, सतीश माने, महादेव नागने, पोलीस नाईक संदीप नलवडे, उदय माळी, police constable Vikram Khot, cyber police ठाणेकडील captain Gundwade, Vijay Patankar यांच्या पथकाने केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे हे करीत आहेत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.